नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. अकरा डिसेंबर रोजी परभणी बंदची हाक देण्यात आली होती. त्यानंतर रस्ता रोको आंदोलनाच्या वेळी दगडफेक झाली होती. नंतर पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशन राबवले होते. यात दलित समाजातील युवक व महिलांना धरपकड सुरू केली होती. त्यामध्ये सोमनाथ व्यंकटराव सूर्यवंशी याला सुद्धा पकडण्यात आले होते. त्याचा पी सी आर काढल्यानंतर त्याची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली होती. त्याची प्रकृती चिंताजनक झाल्याने त्याला रुग्णालयात दाखल केले, तेव्हा डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. यावरून महाराष्ट्रभर वातावरण चिग चिरघळले. या निमित्ताने लोकसभेतील विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी तेवीस डिसेंबर रोजी परभणीला येऊन सोमनाथ सूर्यवंशी यांच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबाची भेट दिली. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अध्यक्ष नाना पटोले, परभणीचे खासदार संजय उर्फ बंडू जाधव, आमदार सुरेश वरपुडकर इत्यादी उपस्थित होते. पाहूया आपण राहुल गांधी यांची खास मुलाखत, काय सांगितले त्यांनी पाहूया.
अभी मैं परिवार से मिला हूँ और जिन लोगों को मारा गया है, पीटा गया है, उनसे भी मिला हूँ। बड़ी बड़ी क्लियर बात है, उन्होंने मुझे पोस्टमार्टम रिपोर्ट दिखाई, वीडियो दिखाया, फोटोग्राफ्स दिखाई। ये सेंट परसेंट, निन्यानवे परसेंट नहीं, ये सेंट परसेंट कस्टोडियल डेथ है। पुलिस ने इनकी हत्या की है और चीफ मिनिस्टर ने असेंबली में पुलिस वालों को मैसेज देने के लिए झूठ बोला है। युवा को इसलिए मारा गया है क्योंकि वो दलित है और वो कॉन्स्टिट्यूशन की रक्षा कर रहा था। आर एस एस की विचारधारा कॉन्स्टिट्यूशन को खत्म करने की विचारधारा है। हम चाहते हैं कि एकदम ये मैटर रिजॉल्व किया जाए और जिन लोगों ने ये किया है उनको सजा मिले।
पर जिस तरह से कार्रवाई की,
मैं क्लियरली बोल रहा हूं, यहां इन लोगों को पीटा गया है और हत्या की गई है, मर्डर है ये।
इसके ऊपर जिस तरह से राजनीति की जा रही है, आप बी जे पी की तरफ से कहा जा रहा है कि आप
सुनिए, आप सवाल पूछने की नहीं हो रही है, ये मर्डर हुआ है और ये न्याय का मामला है। एकदम यहाँ पे जिनको न्याय मिलना चाहिए वो कार्रवाई पूरी होनी चाहिए। जिम्मेदार, क्योंकि चीफ मिनिस्टर ने ये स्टेटमेंट दी है, इसलिए चीफ मिनिस्टर जिम्मेदार है और जिन्होंने इनको मारा है वो जिम्मेदार हैं और जल्दी से जल्दी कार्रवाई शुरू होनी चाहिए।
राहुल जी, राहुल।
ब्रेकनंतर पुन्हा एकदा आमच्या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जिंतूर सेलू विधानसभेचे आमदार मेघनाताई साकोरे बोर्डीकर, राज्यमंत्री यांनी स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी यांच्या घरी जाऊन परिवाराला भेटून त्यांनी काय सांगितले ते आपण पाहूया त्यांची खास मुलाखत.
मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्ही आज आल्या आणि थेट या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. काय काय नेमकी काय नेमकी त्यांच्यासोबत बोलणं झालं?
बाईट साठी
नाही बघा, कुटुंबाला धीर देण्यासाठी मी इथं आली आहे आणि ह्या प्रकरणामध्ये सविस्तर असं निवेदन आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेले कुप कुटुंबाच्या साठी ज्या मागण्या होत्या की पोलीस जो घोरबांड याच्यामध्ये त्यांना दोषी वाटत होते त्यांना सस्पेंडसुद्धा केलेले आहे आणि पुढची सुद्धा चौकशी चालू आहे. त्यामुळे कुटुंब समाधानी आहे सरकारच्या ह्या निर्णयावर आणि पुढे सुद्धा कुटुंबाला धीर देणं आपलं काम आहे म्हणून मी इथे आले.
राहुल गांधी आज काही वेळापूर्वी येऊन गेले, या ठिकाणी भेट दिली त्यांनी, काय वाटतं त्यांच्या भेटीबद्दल?
बघा, त्यांनी प्रत्येक गोष्टीचं राजकारण फक्त हे काँग्रेसवाले करत असतात. जसं की आपण बघितलं लोकसभेमध्ये सुद्धा संविधान बदलणार ह्या विषयावरतीच त्यांनी निवडणूक लढलेली. त्यामुळे आज मला काही आपल्याच माध्यमातून कळालं की ते इथे आले, कुटुंबियांना भेट दिली, सांत्वन करणं हे प्रत्येकाचं काम आहे. परंतु आपल्या शहरामध्ये आल्यानंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला सुद्धा ते पुष्पार्पण करण्यासाठी विसरलेले आहेत. त्यामुळे त्यांनी फक्त नाटक करतात, प्रत्येक गोष्टीचं राजकारण ते करत आहेत आणि हाही विषय राजकारणाच्या माध्यमातूनच विरोधक बघत आहेत. परंतु राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब सक्षम आहेत, कुणावरही विनाकारण अत्याचार ते होऊ देणार नाहीत आणि या प्रकरणाचा पूर्ण चांगला असा तपास आपल्यासमोर लवकरच येईल.
या गोष्टीला त्यांनी थेट मुख्यमंत्र्यांना जबाबदार धरलं.
बघा, विरोधकांकडे कसलेच मुद्दे राहिलेले नाहीत म्हणून कुठल्याही गोष्टीला मुख्यमंत्र्यांना जबाबदार करणं किंवा सरकारला जबाबदार धरणं हेच त्यांचं काम आहे.
म्हणजे त्यांनी ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या शासन दरबारी करून ते पूर्ण करण्यासंदर्भात काही पाऊल उचललं नाही का?
परिवाराने, ह्या परिवाराने तर त्या कुटुंबियांनी मागण्या केलेल्या तर शासनाने त्याच्यावरती त्या मागण्या बऱ्यापैकी मागण्या पूर्ण केलेल्या आहेत.
हो, कुटुंबियांनी
राहिलेल्या सुद्धा मागण्या येणाऱ्या दिवसांमध्ये पूर्ण करू.
मुख्यमंत्री येणार आहेत.
आत्ता सध्या असं नाही.
अन्य अन्य काही पोलीस अधिकाऱ्यांवर देखील त्यांनी कारवाईची मागणी.
चौकशी अंती जर ते दोषी असतील तर त्यांच्यावर कारवाई होईल.
न्यायालयीन चौकशी सुरू झाली.
हो, तर चौकशीमध्ये जे जे पुढे येईल त्या पद्धतीने त्यांच्यावर कारवाई होईल.
आजवर पोलिसांनी केलेल्या कारवाई कारवाईवर समाधानी आहात का तुम्ही? म्हणजे पोलिसांनी योग्य तपास केला का असं वाटतं का?
आणखीन तपास चालू आहे, पूर्ण झालेला नाही, त्याच्यामुळे आत्ताच काही त्याच्यावरती बोलू शकत नाही.
किती राज्यमंत्री पदाचा पदभार घेतलाय, परभणी जिल्ह्याविषयी आता काय
महत्वाचे खाते भेटले
त्याच्यावरती आपण नंतर बोलू.
नंतर बोलता येईल.
आता आपण फक्त सांत्वन भेटीला आलो म्हणून.
आजचा विषय नको तो.
हा.
Thank you सर्वांचे.